GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सदर कर्मचाऱ्यांना एप्रिल 2023 पासून फरकासह लाभ देण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित झालेले आहेत. काय आहेत हे आदेश आणि या आदेशाचा फायदा कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचे दिनांक 12 जानेवारी 2024 रोजीचे हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जे ग्रंथपाल पद आहे ते अर्धवेळ ग्रंथपाल पद पूर्णवेळ ग्रंथपाल पदामध्ये त्याचं उन्नयन रूपांतरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण आदेश आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की दिनांक 13/4/2023मधील जो शासन निर्णय झालेला होता त्याच्यामधील अट क्रमांक 5 जी आहे ती वगळण्यात आलेली आहे आणि अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या पात्र ग्रंथपालांची समान वेतन टप्प्यावर वेतन निश्चिती करण्यात यावी व त्यांना दिनांक 12/8/1996च्या शासन निर्णयानुसार वेतन व फायदे देण्यात यावेत. त्याचबरोबर सदरहू ग्रंथपालांना दिनांक 13/4/2023 रोजीचा शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापासून वेतन व लाभ अनुज्ञेय असणार आहे, अशी सुधारित अट या परिपत्रकाच्या माध्यमातून, आदेशाच्या माध्यमातून समाविष्ट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 13/4/2023च्या शासन निर्णयातील अट क्रमांक 2च्या पूर्ततेच्या अनुषंगानं पात्र ग्रंथपालांना त्यांनी यापूर्वी केलेल्या सेवेबाबत एकूण सेवा वर्ष कार्यरत असल्याचे प्रमाणपत्र संबंधित शाळेला, संस्थेना देणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळं निश्चितच दिनांक 13/4/2023च्या शासन निर्णयानुसार सदर ग्रंथपालांना पूर्णवेळ ग्रंथपालाचं वेतन जे आहे ते अनुज्ञेय होणार आहे. त्यामुळं एप्रिल 2023पासून त्यांना फरकासह याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, ग्रंथपाल विभागातल्या कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची मोठी खुशखबर आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण आदेश. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.